पत्नीला नेण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात आलेल्या पतीला पत्नी आणि तिच्या प्रियकराने हत्या केल्याची घटना राजुरा तालुक्यातील हरदोना बुज परिसरात गुरुवारी सायंकाळी उघडकीस आली. राजेश मेघवंशी असे मृतकाचे नाव आहे. चंद्रप्रकाश मेघवंशी व दुर्गा उर्फ जिया राजेश मेघवंशी असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. चंद्रप्रकाश मेघवंशी व दुर्गा उर्फ जिया राजेश मेघवंशी यांच्यातील कथित प्रेमसंबंधामुळे झालेल्या वादातून राजेश मेघवंशी याचा तलवारीने वार करून हत्या केली. चंद्रप्रकाश हरदेव मेघवंशी राजेश मेघवंशी याचा चुलत भाऊ आहे. राजेशचे लग्न दहा वर्षांपूर्वी दुर्गा उर्फ जिया हिशाशी झाले होते. दोघांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. गत काही काळापासून चंद्रप्रकाश हरदेव मेघवंशी आणि राजेशची पत्नी दुर्गा उर्फ जिया यांच्यात प्रेमसंबंध असल्याची चर्चा होती. जवळपास सहा महिन्यांपूर्वी चंद्रप्रकाश मेघवंशीने दुर्गा उर्फ जिया हिला राजस्थानातून पळवून नेल्याची घटना घडली होती. त्याबाबत राजेशने पोलिसात तक्रारही केली होती. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते दोघे मिळून राजस्थानहून नागपूर, चंद्रपूर, गडचांदूर मार्गे महाराष्ट्रात दाखल झालेत. पाच डिसेंबरला अंबुजा सिमेंट कंपनीजवळ ते दुर्गाच्या शोधासाठी गेलेत. संध्याकाळी अंदाजे साडेसहा वाजता दोघे हरदोना बुज येथील मजुरांच्या राहत्या घराच्या दिशेने गेलेत. तेथे घरासमोर चंद्रप्रकाश मेघवंशी उभा दिसला. राजेशने त्याच्या पत्नीला का पळवून नेले अशी विचारणा केली. दोघांमध्ये वाद चांगलाच पेटला. त्याचवेळी चंद्रप्रकाश मेघवंशीने शेजारच्या घराकडे पाहत दुर्गा उर्फ जिया हिला आवाज दिला. वरच्या मजल्यावरून दुर्गाने खाली तलवार फेकली. चंद्रप्रकाश मेघवंशीने ते उचलताच क्षणाचाही विलंब न लावता राजेशच्या डोक्यावर जोरदार वार केला. राजेश जागीच कोसळून गंभीर जखमी झाला. यानंतर आरोपी तिथून पळून गेला आणि पोलिसांना माहिती दिली. पोलिसांसोबत परतल्यावर राजेश मृत अवस्थेत आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आरोपी चंद्रप्रकाश मेघवंशी व दुर्गा उर्फ जिया राजेश मेघवंशी या दोघांनाही गडचांदूर येथील अंबुजा फाट्याजवळून ताब्यात घेऊन राजुरा पोलिसांनी अवघ्या तासात अटक केली.